शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
भक्ती मार्गाच्या समर्थनार्थ शेतकऱ्यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. भक्ती मार्गासाठी जमीन संपादित करण्याची शेतकऱ्यांची मागणी. आता जिल्ह्यातील काही शेतकरी शेगाव ते सिंदखेड राजा या प्रस्तावित भक्ती मार्गाच्या समर्थनार्थ समोर आले असून जिल्हाधिकाऱ्यांना या मार्गाच्या समर्थनार्थ निवेदन दिले आहे. या प्रस्तावित भक्ती मार्गासाठी लवकरात लवकर जमीन संपादनाची प्रक्रिया करावी व समृद्धी महामार्गाप्रमाणेच मोबदला म्हणून चार ते पाच पट रक्कम शेतकऱ्यांना देण्यात यावी अशी मागणीही जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या निवेदनात करण्यात आली आहे.
स्टार्ट सर. मातृतीर्थ जिल्ह्यामध्ये होत असलेल्या आणि हो घातलेल्या शासनाने मंजूर केलेल्या अ, सिंदखेड राजा ते शेगाव भक्ती महामार्ग या अ, विषयासाठी आणि त्याला समर्थन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी शेकडोच्या संख्येनं शेतकरी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. त्यामध्ये देऊळगावराजा तालुक्यातील असतील, चिखली तालुक्यातील असतील, खामगाव तालुक्यातील असतील आणि शेगाव तालुक्यातील असतील, असे बरेचसे शेतकरी या ठिकाणी उपस्थित होऊन अ, माननीय कलेक्टर महोदय यांना आम्ही समर्थनाचं अ, निवेदन दिलेलं आहे. आणि हा शासनानं आमची शासनाला विनंती आहे की शासनाने हा भक्ती महामार्ग लवकरात लवकर अ, करण्यात यावा. आणि शासनाला अशी एक आमची विनंती आहे की जो नागपूर ते मुंबई समृद्धी महामार्ग झालेला असून त्या ज्या मार्गाला ज्या भावाप्रमाणे शेतकऱ्याला पैसे मिळालेले आहे त्याचप्रमाणे चारपट किंवा पाचपट या पद्धतीनं जर या ठिकाणी शासनानं अ, शेतकऱ्यांना जर मोबदला दिला तर आमच्या जवळ असलेले आणि आमच्या विरोध गटात असलेले त्यातीलही काही सर्व शे स- जे शेतकरी आहेत विरोधातले त्यांचाही मनामध्ये संभ्रम आहे की आम्हाला जर तीस ते चाळीस पन्नास लाख रुपये एकराप्रमाणे जर आम्हाला शा शासनानं जर याच्यामध्ये आम्हाला शेतीचा मोबदला दिला तर आम्ही आमची शेती देण्यासाठी तयार आहोत.